मागे डीपीडीसी ची बैठक झाली होती. या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये मी माननीय पालकमंत्र्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही जेव्हा सांगता की आम्ही ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये देऊ, दहावी पास बारावी पास साठी एक रक्कम देऊ, डिप्लोमा देणाऱ्यांसाठी एक रक्कम देऊ, मग प्रश्न हा आहे की आम्ही चप्पल घेतल्यापासून, कपडे घेतल्यापासून, दही घेतल्यापासून प्रत्येक गोष्टीवर जीएसटी भरतो. हा जो टॅक्स जातो हा आमच्या पैशातून जाणाऱ्या टॅक्स मधून तुम्ही कंपन्यांना पैसे देणार. तुम्ही फक्त सहा महिन्यांसाठी आमच्या तरुणांना ही स्कीम दाखवली. किती भावांनो? फक्त सहा महिन्यासाठी स्कीम ही आणली तरुणांसाठी. पण मग आमच्या टॅक्स मधून कंपन्यांना जर पैसे देता तर त्या कंपन्यांना एकदा विचारा की आमच्या टॅक्स मधून पैसे देऊन तुम्ही जो भत्ता देणार आहात, या बेरोजगारी भत्त्यासाठी, या इंटर्नशिप प्रोग्रामसाठी तुम्ही कंपन्यांकडून ही काय बोली करून घेतली का यातल्या किती जणांना तुम्ही परमनंट करणार? टॅक्सचा पैसा जनतेचा, स्कीम आणली सहा महिन्याची, पैसे देणार कंपन्यांकडून, कंपन्या इंटर्नशिप ठेवणार, पोरांना पैसे देणार, सहा महिन्यानंतर परमनंट होणार की नाही याविषयी कोणालाही भरवसा नाही. हा सर्वसामान्य मराठी युवकाच्या भविष्याशी खेळ करण्याचं पाप हे महायुतीचं सरकार करतंय.